खूपच छान बाळा, खऱ्या अर्थानं रविदादांपर्यंत हे तुझे खऱ्या अर्थानं जे सूर जे तुझे नक्कीच पोचले असं मी म्हणेन, कारण तुम्हीच सगळे विद्यार्थी हा रविदादांचा वारसा पुढे चालवणार आहात. म्हणजे त्यांच्या कठीण प्रसंगी देखील.
मी सायन्स स्टुडंट होतो, तर सरांना असा शॉक बसला की हा सायन्स स्टुडंट माझ्या माझ्याकडे का येतोय म्हणून. तर सरांनी मला आधी विचारलं की तुला का शिकायचं आहे? तर सरांना म्हटलं, सर मला गाणं गायला नाही शिकायचं आहे, तर मला गाणं ऐकायला शिकायचं आहे. मग तेव्हा सरांनी मला म्हटलं जय भीम बस. आणि जो सरांच्या आवाजामधला जो जय भीम होता तो आजही मला अगदी असा मनात बसलाय. सरांविषयी सांगायचं म्हणजे सरांशी दोन वर्ष जो सहवास लागला, त्यानंतर सरांच्या काही अडचणीमुळे गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही एक कार्यक्रम केला होता नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. तर त्यावेळेस सरांविषयी माहिती हवी होती आम्हाला. मग आम्ही सरांविषयी जितकी माहिती मिळेल तितकी जमा करायचा प्रयत्न केला. त्याच्यात एक आम्हाला चांगला लेखक मिळाला. त्या लेखकाकडे आम्ही गेलो, त्यांना आम्हाला बऱ्यापैकी माहिती देऊन दिली. त्याने बऱ्यापैकी आमची अशी अपेक्षा होती की त्या लेखकांना एकदम मना लोकांच्या मनावरती असं काहीतरी ठसेल असं काहीतरी लिहून द्यावं. पण मग ते त्यांनी जे लिहून दिलं त्यांनी आम्रपालीला पाठवलं. आम्रपाली बोललं, अरे हे तर फक्त फार फार तर एकच मिनिटाची माहिती आहे, आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनिटं आपल्याला ती डॉक्युमेंटरी करायची आहे. मग मी सरांना स्वतःहून कॉल केला. सरांना म्हटलं की सर असं असं आम्हाला एक छोटासा व्हिडिओ तुमच्याबद्दल बनवायचा आहे. तर मग सरांनी सांगितलं, सरांनी जी माहिती दिली ती फार मला अवाक करणारी होती. अवाक करणारी यासाठी की मी सरांसोबत दोन वर्ष कमी त्याहीपेक्षा सरांनी जी जी माहिती मला प्रोव्हाइड केली ती माहिती माझ्यासाठी एकदम आश्चर्यकारक होती. मला असं वाटलं की यार मी ज्या माणसासोबत राहिलोय ती मोठी फार मोठी हस्ती आहे. आणि सरांनी ज्या ज्या लोकांचं नाव घेतलं त्या त्या लोकांना मी यूट्यूबवरती सर्च केलं, त्या लोकांना गुगलवरती सर्च केलं, त्या लोकांचे व्ह्यूज मिलियन्समध्ये होते. म्हटलं यार आपण मोठ्या हस्तीच्या सानिध्यात आहे. आणि हे सरांनी जे सरांसोबत राहून एक गाणं मला सरांनी शिकवलं, ते गाणं मी गाण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या अडीच वर्षापूर्वी मी गाणं गाय लास्ट गाणं गायलं होतं आणि पुन्हा आता या दोन वर्षाच्या मोठ्या गॅपनंतर मी गाणं गातोय. कृपया चुकलं तर क्षमा करा. आणि हे गाणं मी अर्थात सरांना आदरांजली म्हणून अर्पित करतो.
हे तथागता तुझिया चरणी अर्पित तव सुमने, हे शांती दूता करुणा श्रेष्ठा तुझ नमो. कल्याण मित्रा अभयनायका अथांग मैत्रीच्या सुख सागरा, हे शांती दूता करुणा श्रेष्ठा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. सरांचे गाणं शिकवलं ते तुम्हाला समोर सादर करतो. सावलीला दूर माझ्या सावलीला दूर माझ्या सारणारी जात होती रे भीमा तेव्हा तुझी मज, रे भीमा तेव्हा तुझी मज तारणारी साथ होती सावलीला दूर माझ्या सावलीला दूर माझ्या सारणारी जात होती रे भीमा तेव्हा तुझी मज, रे भीमा तेव्हा तुझी मज तारणारी साथ होती सावलीला दूर माझ्या. अर्धपोटी राहुनी मी क्रांती गीते गायली, अर्धपोटी राहुनी मी क्रांती गीते गायली, त्या गीताला छेदणारी, त्या गीताला छेदणारी आसऱ्याची जात होती सावलीला दूर माझ्या, सावलीला दूर माझ्या. मीच घोटाळून गेलो पावलांची कैकला, मीच घोटाळून गेलो पावलांची कैकला, वाट मी शोधित फिरलो, वाट मी शोधित फिरलो, जी मला अज्ञात होती सावलीला दूर माझ्या. ना सहारा ना निवारा, ना सहारा ना निवारा, सोबती नव्हते कुणी, ना सहारा ना निवारा, सोबती नव्हते कुणी, होई अगदी माझी होऊनी अगदी माझी वेदना मजखात होती सावलीला, दूर माझ्या सावलीला, दूर माझ्या सावलीला, दूर. धन्यवाद. आणि हे गाणं ज्या गुरुजींनी लिहिलं ते दत्ता जाधव गुरुजी समोर बसले. जय भीम.